AMRAVATI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकांमध्ये आता चांगलाच रंग भरत असून प्रथमतःच AMRAVATI जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक ही चुरशीची होताना दिसून येत आहे. गेल्या 11 वर्षामध्ये पहिल्यांदाच पार पडत असलेल्या या निवडणुकीमध्ये सहकार पॅनल आणि परिवर्तन पॅनल ही दोन मोठी पॅनल एकमेकांसमोर आव्हान म्हणून उभी ठाकली आहेत. राज्यमंत्री बच्चू कडू व संजय खोडके यांच्या नेतृत्वामध्ये परिवर्तन पॅनलने 24 सप्टेंबर रोजी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेला परिवर्तन पॅनलच्या सर्व गणमान्य नेत्यांसह अनेक पत्रकार उपस्थित होते.
यांनी एक पत्र आम्ही काल मागितलं होतं, त्यांना त्यांनी पत्र दिलं की आम्ही जे बँकेचे व्यवहार करतो किंवा NPA काढतो तो आम्ही म्युच्युअली काढतो, मॅन्युअली ते काढायचं त्यांचं धोरण आहे. आणि मॅन्युअली ज्यावेळेस आपण काढतो NPA किंवा जे काही व्यवहार, त्या संदर्भात हा जो NPA काढायचा जे कार्यक्रम आहे जवळपास त्याला सेंट्रल बँकिंग सिस्टीम जी म्हणतात ती 10-11 मध्ये आपली पूर्ण झालेली आहे. आता 10-11 पासून आपले जे NPA काढण्याची जी पद्धत पाहिजे होती ती पद्धत पूर्ण मॅन्युअली न करता तुम्हाला कॉम्प्युटराईज काढायला पाहिजे होती. कॉम्प्युटराईज जर काढली नाही तर मग त्याच्यात मॅनिप्युलेशनचे भरपूर स्कोप असतो. जर आपण त्याच्यातून जर काढली तरच त्याच्यात खऱ्या अर्थानं तुम्हाला बँकेची परिस्थिती समजू शकते, परंतु ती 10-11 पासून आपण काढत नाही आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की सहनिबंधांना नियुक्त केलेली जी पांडे मॅडम आहे त्या पांडे मॅडमनी ज्या नोटिसेस संचालक मंडळाला दिल्या होत्या त्याच्यात त्यांनी जो मुद्दा क्रमांक जो मी दिलेला आहे त्यात त्यांनी फार सिरियस गंभीर निरीक्षण नोंदवलेलं आहे. त्या निरीक्षणामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे 7/12 ते 21 पर्यंत लेखापरीक्षकाशिवाय इतर लेखापरीक्षक गुंतवणूक समितीत उपस्थित असल्याचे निदर्शन येते, परंतु त्यांनी त्याच्यात कोणतंही ऑब्जेक्शन किंवा काही केलं. या मुद्द्याला धरून मी हेच सांगतो की संधी लेखापाल आपल्या इथं जे नेमलेला आहे आपल्या बँकेनी केला नाही, त्याचं कमिशनरनी पत्र दिलेलं आहे आणि कमिशनरच्या पत्रावर विभागीय संनिबंधकांनी पत्र दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की एक वेळ पत्र दिलं तरी केलं नाही, दुसऱ्यांदा 79ची नोटीस दिली. 79ची नोटीस की जर आता तुम्ही कर्जमाफीचा करारनामा केला नाही, म्हणजे शासन जी कर्जमाफी देऊन राहिले ती त्या त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्याच्या संदर्भातला जो करारनामा होता तो करारनामा केला नाही तर आम्ही तुमची बँक बरखास्त करू, ही 79ची नोटीस म्हणते.
त्यावेळेस कुठं त्यांनी जाऊन हा करारनामा केला. बरं, हा करार नाही, परंतु जॉईंट रजिस्ट्रार, कमिशनर ऑफिस यांच्यावर त्यांचं सारखं प्रेशर होतं की 156 ज्या पोस्ट भरायच्या होत्या ती परवानगी ते देऊ शकत नव्हते, कारण की कर्मचारी भरायची परवानगीसाठी जे नॉर्म्स RBIने किंवा नाबार्डने जे जे फिक्स केलेले आहेत ते त्याच्यात आपली बँक बसत नाही आणि त्याच्यामुळं ते परवानगी देत नव्हते. आणि ती परवानगी देत 2 महिने 3 महिने टाळलं आणि ज्यावेळेस बरखास्तीची नोटीस केली त्यावेळेस त्यांनी ते करारनामा तो केला. त्याच्यातलं म्हणजे कमिशनरचं पत्र, 79ची नोटीस, ते सर्व तुम्हाला मी त्याच्यात दिलेलं आहे. त्यानंतर बँकेला दरवर्षी नाबार्ड किती शेतकरी कर्ज वाटप केलं याची माहिती पाठवावं लागते आणि तुमचे लाभार्थी किती आहे म्हणजे कर्जदार किती आहे, हा दरवर्षीचा जो रेशो आहे त्याच्यात मी एक तुम्हाला एकदम शेवटचं पेज आहे त्याच्यातलं, म्हणजे आपली शेतकरी संघटना, आपले शेतकरी लाभार्थी जर तुम्ही 8-9 पासून पाहिलं तर त्याच्यात तुम्हाला सर्व वर दिसेल 60,000 लाभार्थी होते, नंतर 88,000 होते, त्यानंतर 75,000 होते, 66,000 होते, 54,000 होते, 54,000 होते, 58,000, 56,000, 56,000 आणि मग आलो आपण 17-18वर. 17-18वर तुम्हाला एक याचा चार्ट दिसल जो DDRनी सही निशा दिलेला आहे.
गोष्टी सुरू आहे. तर आपल्या सगळ्यांना जवळपास माहीत आहे की जवळपास 1.5 वर्षापासून मी या विषयात आहे आणि हे जे सगळे आज कागदोपत्री उघडकीस आले ते माहिती मिळत होती, पण दुर्दैवानं तिथं त्यांचे संचालक बसले असल्यामुळं कागद मिळत नव्हते. नंतर मग सुप्रीम कोर्टातून आताच काकांनी सांगितल्याप्रमाणे प्रशासक बसला, त्यानंतर प्रशासक बसल्यानंतर हे कागद मिळणं सुरू झाले आणि आज सगळी परिस्थिती समोर आली. म्हणजे हे काही इलेक्शन आहे म्हणून आहे असातला भाग नाही आहे. त्याच्यामुळे हे मुद्दे जे आहे हे चुकीचे आहे हे मी ठामपणे सांगू शकतो. आणि इलेक्शनसाठी नाही, शेतकऱ्यांसाठी हे सगळं आंदोलन उभं झालं आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी ही बँक चालली पाहिजे म्हणून हे पॅनल उभं आहे. यात मग कोणी आमदार आहे, मंत्री आहे, मोठे नेते आहे हा विषयच नाही. तुम्ही सगळे सक्षम असते, तुम्ही व्यवस्थित सांभाळलं असतं तर आज हे करायची गरज पडली नसती. परंतु सतत 11 वर्ष शेतकऱ्यांना लुबाडलं. आकडेवारीसहित काकांनी आता सांगितलं आहे की सदस्य सभासद कसे कमी होत गेले आणि निव्वळ कशासाठी, तर गुंतवणूक करायला मिळाली पाहिजे आणि त्यातून कंपनीच्या माध्यमातून पासबॅक मिळाला पाहिजे मोठ्या प्रमाणात. हे जे 4.5 कोटी दिसून राहिले तुम्हाला, ह्या अत्यंत छोटा अमाऊंट आहे हा, याचा म्हणजे तर मोजदाद येत नाही आहे. डायरेक्ट कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणात पैसे आलेले आहे आणि त्याचे पुरावेही हळूच आपल्याला नक्कीच येणाऱ्या काळात मिळणार आहे आणि ते ज्या यंत्रणा आहे त्या निश्चित खोदून काढतील आणि त्याचे पुरावे उपलब्ध आहे हे मी ठामपणे सांगतो. त्याच्यामुळे हे यांची इथून सुटका नाही. त्यामुळं माझी मतदारांनाही विनंती आहे की त्यांनी या संदर्भात सगळा विचार करावा, 11 वर्षाची त्यांची कारकीर्द पाहावी आणि ते जे म्हणून राहिले की आम्हीच याची इन्क्वायरी लावली होती, आम्हीच चौकशी केली. माझ्यापाशी पत्र आहे, मी दिलेल्या पत्रावर टेस्ट ऑडिट ज्या पांडे मॅडमचं लागलं आहे, मी दिलेल्या पत्रावर हे टेस्ट ऑडिट लागलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही चौकशी लावली आणि आम्हीच सगळं पुढाकार घेतला, अशातला काही भाग नाही. जेव्हा अंगावर आले विषय तेव्हा यांनी सुरू केलं. आणि राठोडच्या बाबतीत काकांनी सांगितलं की हे काही पात्र नव्हते. त्याच्यानंतर अध्यक्षांनी सुद्धा त्यांना पत्र दिलं होतं मधात की बा फौजदारी गुन्हे का दाखल करण्यात येऊ नये, पण पुन्हा मिलीभगत झाली आणि 5-7 कोटीचं जे सॉफ्टवेअरचं होतं त्याचे बिलं काढण्यासाठी म्हणून पुन्हा त्यांना एक्सटेन्शनवर ठेवण्यात आलं. म्हणजे गुन्हे का दाखल करण्यात येऊ नये हा अध्यक्ष प्रश्न विचारते आणि त्यालाच एक्सटेन्शन देते पात्र आहे म्हणून. म्हणजे किती विसंगती आहे पहा, सगळे पैसे खाण्याचे धंदे आहे. त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत व मतदारांपर्यंत पोहोचवाव्या व आम्हाला समर्थन द्यावं. धन्यवाद.
खरं तर एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झाला. अतिशय महत्त्वाचा जिल्ह्याचा हा विषय आहे आणि डायरेक्ट शेतकऱ्याच्या संबंधित आहे. मला वाटतं इंदिरा गांधींना बँकेचं राष्ट्रीयकरण केलं. मूलभूत काही थोडक्या लोकांची बँक ही सामान्य लोकांपर्यंत नेण्याचा त्यावेळेचा एक क्रांतिकारी निर्णय झाला आणि त्याच्यानंतर सहकाराच्या माध्यमातून जी बँक तालुक्याला जिल्ह्याला होती ती बँक गावापर्यंत गेली आणि मग याची एक अतिशय चांगली रचना निर्माण झाली. एक तर जिल्हा मध्यवर्ती बँक आणि त्याच्या काही गावात सेवा सहकारी सोसायट्या निर्माण झाल्या आणि मग सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून आमच्या काम करणारा, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला अर्थकारणानं तो मजबूत झाला पाहिजे म्हणून अशी एक चांगली व्यवस्था या सहकार क्षेत्रात आपण निर्माण केली होती. आजही ती बऱ्याच जिल्ह्यात अतिशय मजबूत आहे. परंतु काही आम्ही जर पाहिलं या जिल्ह्याचा एकंदरीत जर विचार केला, मी जास्त लंब बोलणार नाही, पण तुम्ही पूर्ण हिशोब घेतला, संजय भाऊनं सगळं सांगितलं, दादा वगैरे सगळं अवगत आहे, सगळ्यांनी ही लढाई लढली. तर मला वाटतंय ही बँक शेतकऱ्याची राहिली, ही कंपनीची बँक झाली. ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकेनं शेतकऱ्याला अधिक कर्ज वाटप करायला पाहिजे होतं तर ते कंपनीमध्ये जास्त गुंतवलं आणि शेतकऱ्याच्या माथी मात्र 150 कोटी मारले. आता 150 कोटी शेतकऱ्याला कर्ज वाटप केलं आणि 700 कोटी गुंतवणूक केली. अर्थातच बँक शेतकऱ्यापासून कोसो दूर गेली. म्हणजे याचं कर्जाचं प्रमाण 1000 कोटीपर्यंत राहिले पाहिजे, ते 150 कोटीपर्यंत आलं. आणि गुंतवणूक वाढवण्याचा मागचा उद्देश काय होता ते काही वेगळं कारण नाही आहे. बँकेचा मूळ उद्देश काय आहे? शेतकऱ्याचं कर्ज वाटप. इथे 10 वर्ष यांनी त्याचं सगळं गुल करून टाकलं. दुसरं जर आपण पाहिलं तर या जिल्ह्यातल्या 65 सोसायट्या सेवा सहकारी सोसायट्या बंद झाल्या, अवसानात आल्या. काही त्यांच्या कारणामुळे झाल्या, काही आपली ती सोसायटी नाही म्हणून त्याला कर्ज वाटप झालं. आणि मोठ्या मोठ्या गावच्या सोसायटी आपण ज्या होत्या त्या बंद झाल्या आणि त्याचं कारण आपले परिणाम काय झाले तर आत्महत्याची संख्या सुद्धा वाढली. आता सोसायटीमध्ये अध्यक्ष सुद्धा शेतकरीच आहे, बँकेचा अध्यक्ष सुद्धा शेतकरी आहे. दुर्दैवानं आपण म्हणतो काही अध्यक्ष तिथं शावकार पण आला, त्याची स्वतःची शावकारकी पण आहे.
आणि मग सावकारकीचं डोकं बँकेत वापरलं, ते बेकायदेशीर सावकारकी. आणि मग बेकायदेशीर सावकारकीच्या डोक्यानं ही बँक पुन्हा आम्ही पाहतोय अतिशय वाईट व्यवस्थेत. आज जरी NPA जर आपण पाहतोय 49 48 दाखवले जात असेल, संजय भाऊंना सांगितलं आहे मॅन्युअल पद्धतीने केला, तो जर विचार केला तर ते भीती अशी आहे का उद्या आम्ही त्या बँकेत पाय टाकाव आणि तिकून एखादं पत्र यावं, बँक बंद करा, कारण हा NPA 52% वर गेलेला आहे अशी मोठी भीती आहे. कारण तो मॅनेज केलेला NPA आहे, ते मोठी भीती तिथे आहे. ही बँक तुमच्या आमच्या शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही सांगा, जिल्हा मध्यवर्ती बँकेचा 60 वर्षाचा इतिहास काढा. 60 वर्षाच्या इतिहासामध्ये एखाद्या शेतकऱ्यानं कर्ज भेटावं म्हणून कधी उपोषण केलं? जे 60 वर्षात कधीच घडलं नाही ते 10 वर्षात घडलं. प्रत्येक तालुक्यातला शेतकरी उपोषणाला बसला, मला कर्ज द्या. आता शेतकऱ्यासाठी निर्माण झालेली बँक जर शेतकऱ्याला कर्ज मागावं लागत असेल तर त्यासारखं दुर्दैव नाही. प्रतापरावच्या त्यांनी पण उपोषण, अनिल बोंडेंनी उपोषण केलं, संचालक आहे आपले दिवसाचे अविरोध आले त्यांनी उपोषण केलं. कोणत्या गटात आहे तटात आहे मला माहित नाही, पण उपोषण केलं होतं, याच्याच विरोधात केलं होतं. जिसने खून किया उसके साथ खडे हो रहे हो, त्याच्या विरोधात पुरावे उभे करायला पाहिजे होते. तर आम्ही म्हणतो आता जाऊ दे, खून झाला जयराम कृष्ण हरी, हम तेरे साथ रहेंगे. म्हणजे उपोषण करायची वेळ सुद्धा शेतकऱ्यावर आली. आता आमचं कारणच नाही. मी तर सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक लढलो, मी तिथला फक्त सभासद आहे, संचालकही नाही. पण हा जेव्हा कारभार पाहिला का शेतकऱ्याचे कसे लचके तोडले जातात, पैसा आणि फक्त पैसा कमवासाठी बँकेचा जर यूज होत असेल तर आपण याच्यात उतरलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही त्याच्यात उडी घेतली. आम्हाला खरं तर राज्यमंत्री असताना संचालक पदावरची निवडणूक लढावं लागतं हे आमच्यासाठी फार चांगली गोष्ट आहे असं नाही आहे, पण काही कारणं असतात, ते लढल्याशिवाय ते आवरल्या जात नाही, त्याला तिथं थांबवता येत नाही. कारण अधिक पैसा तो बेमानीतून आलेल्या पैशातून ती निवडणूक जिंकणं तिथं सोपं होणार. म्हणून दुर्दैवानं म्हणतोय मी, हे आमचं दुर्दैव आहे का बँकेत आम्हाला एखाद्या कार्यकर्त्याला पाठवायच्या ऐवजी आम्हाला लढावं लागतं. हे काही चांगली गोष्ट नाही आमच्यासाठी, ही आमच्यासाठी वाईटच गोष्ट आहे, कारण आम्ही त्याचा वरचा टप्पा गाठलेला आहे. परंतु बँक आता आवरत नाही, कारण आपण जर पाहिलं मागच्या वेळेस तर ही मीटिंग फक्त 5 मिनिट वाचली. तुम्ही रेकॉर्ड काढा, बँकेची मीटिंग 5 मिनिट.
अहो आपण तुम्ही सांगा, गावात आपण ग्रामसेवक कारभार चांगला करत नाही म्हणून सरपंचाला निवडून दिलं, उपसरपंचाला दिलं, 12 सदस्य निवडून दिले, त्यानं कारभार चांगला चालवते म्हणून ग्रामसेवक फक्त सचिवापुरता ठेवला. पण इथं उलट झालं, ग्रामसेवकानं कारभार चांगला चालवला आणि सरपंचानं वाटोळं करून टाकलं. असं ह्या बँकेचं झालं. प्रशासक आला 400 कोटी वाटप आणि आपण निवडून दिलेल्या शेतकऱ्यांना प्रतिनिधी अध्यक्ष आहे त्यानं 150 कोटी वाटप केलं. सहकारामध्ये असं कधीच नसते. मला मत नाही मारलं म्हणून मी तुला कर्ज देत नाही, ह्या भूमिका अतिशय दुर्दैवी आहे. शेतकऱ्यासाठी ते आत्मघाती आहे. पुन्हा आपण सगळ्यांना हे लक्षात घेतलं पाहिजे का ही तुमची आमची सगळ्याची लढाई आहे, आमची इथं बसणाऱ्याच्या पुरती लढाई नाही आहे, तुमची सगळ्याची लढाई आहे. कारण तिथं टोकावर बसणाऱ्या शेतकऱ्याला राष्ट्रीयकृत बँकपेक्षा जिल्हा मध्यवर्ती बँक ही अतिशय जवळची आहे, त्या सुविधा इथं निर्माण झालेल्या आहेत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या हेतून आपण ही लढाई आम्ही लढतोय. काही आरोप कामाला का ही लढाई बबलू किंवा जगताप याच्या वर्सेस नाही आहे, शेतकरी आणि शेतकऱ्याच्या हितासाठी आम्ही ही लढाई खरं तर या लढाईमध्ये उतरतो आहे. निश्चितच अतिशय सुंदर चांगल्या संकल्पना. आमचा शेतकरी राजा फाईल घेऊन सेवा सहकारी सोसायटीत गेल्यापेक्षा सेवा सहकारी सोसायटी शेतकऱ्याच्या घरात कशी जाईल हाही उद्देश त्याच्या मागचा आमचा आहे. आणि या उद्देशानं आपण ही निवडणूक लढतो आहे. आरोप प्रत्यारोप होतोय पण त्याच्यातली सत्यता महत्वाची आहे. हे आम्ही सांगत नाही, ऑडिट सांगतं. ते बच्चू कडून केलेलं नाही, संजीव भाऊनं केलं नाही, भैया साहेबांना केलं नाही, हे अधिकाऱ्यानं केलेलं ऑडिट आहे, त्यानं घेतलेले आक्षेप आहे आणि त्याला उत्तर द्यावंच लागत. निवडणूक संपन्न असो, 6 कोटीचा अधिक एक नवीन प्रॉब्लेम येणार आहे. 6 कोटीचा लाभार्थीच पता नाही, कुणाला कर्ज दिलं, कोणती संस्था आहे, त्याची वसुली कायम बंद आहे, पता नाही लागत कुठं गेला काय गेला. जिथं पाहिलं तिथं लचके तोडण्याचं काम केलं. एखाद्या वाघानं जशी शिकार करावं का हरणाची, तसं जसं जसं तोडता येईल तसं तसं तोडण्याचं काम बँकेने केलं आहे. आणि त्याच्या विरोधात ही आम्ही लढाई उभी केली आहे. आमच्यासोबत म्हणजे आम्ही सगळे मिळून, दादा असन, अरुण भाऊ असन, राजकुमारजी वसुधाताई असणार, सगळ्यांनी, संजय भाऊनी, सगळ्यांनी, प्रतापरावनी, भैया आमचे राजाभाऊ नाही आहे, त्यांनी पण चांगला पुढाकार याच्यात घेतला. आणि राजाभाऊ आहे, हा त्यांच्या घरचे लोक आहेत, पण सगळ्यांनी अतिशय महत्वाचा याच्यात टप्पा घेतला. हे वाचवाच्या सोयीनं तुम्ही सांगा, आम्ही याच्याबद्दल कधी आम्ही कधी लढलो किंवा विनाकारण तकलीफ दिली असा कुठेही विषय नाही. शेतकरी जेव्हा उपोषणाला बसला तेव्हा हा विषय सुरू झाला, लक्षात घ्या. कर्ज वाटप बंद झालं शेतकऱ्याला आणि मग गुंतवणूक वाढली कंपनीमध्ये, तेव्हा हा विषय चव्हाट्यावर आला आणि तिथून हे लढाई सुरू झाली. ते लढाई आज दिसत असत, पण लढाईची सुरुवात ही शेतकऱ्याच्या उपोषण बसण्यापासून झालेली आहे. आणि मग आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण सुद्धा, मला वाटतंय याच्यातही कोणी मतदार असू शकतं, तर तुम्ही आम्हाला मत मारावं आणि आमच्या बाजूने उभं राहावं अशी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.
पणे सहभाग घेतो.
आणि त्यासाठी मी सर्वप्रथम बच्चूभाऊ असतील, प्रताप अडसूळ असतील किंवा राजाभाऊ देशमुख असतील यांचे आभार मानले पाहिजे. आणि त्यांच्या माध्यमातून या जिल्हा आपल्या AMRAVATI जिल्हा बँकेच्या मध्ये बंटी बबलूचं जे काही कारस्थान सुरू आहे ते बंटी बबलूचं कारस्थान थांबवण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. माझेच काय तर आमचे कोणाचेही कुठलेही हितसंबंध बँकेच्या आर्थिक व्यवहाराशी नाही, परंतु बँकेचा व्यवहार हा सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी चालावा आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला या जिल्हा बँकेच्या माध्यमातून मदत व्हावी, सहकार्य व्हावं, यासाठी मी यांच्या पाठीशी म्हणण्यापेक्षा यांच्यासोबत ही लढाई लढतो आहे. आणि आपल्या माध्यमातून सर्व बँकेच्या मतदारसंघांना आवाहन करू इच्छितो की हा गैरप्रकार, हा भ्रष्टाचार, हा जो काही त्यांनी नगारा चिन्ह घेतलंय त्या भ्रष्टाचाराच्या डंक्याला एक अंपायर म्हणून आमचं पॅनल आता उभा आहे आणि शिट्टी वाजवून आणि शिट्टीच्या माध्यमातून हा यांचा भ्रष्टाचाराचा जो काही डंका आहे तो आता यापुढं थांबवायचा आहे. त्यासाठी सर्व मतदारसंघांनी, सर्व मतदार बंधूंनी सहकार्य करावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
माझे पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व मान्यवर, आज AMRAVATI जिल्हा बँकेच्या माध्यमातून आपण इथे बसलेलो आहोत. ही बँक खरी शेतकऱ्यांची आहे. देश शेतकी प्रधान आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकरीच नागवला जातो अशी परिस्थिती आहे. आमच्या चांदूर भागातल्या अनेक सोसायट्या ह्या बरखास्त करण्यात आल्या. शेतकऱ्यांना कर्ज मिळालं नाही, तो त्याच्या शेतात पेरणी करू शकला नाही, अशी अनेक ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं ही शेतकऱ्यांची बँक शेतकऱ्यांच्या दारापर्यंत जावी आणि त्यांना त्यांना हवं ते कर्ज त्या कामाकरता पिकाकरता मिळावं या अपेक्षेने आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आपण सर्वजण आज त्या निमित्ताने इथे आलो. आपल्या सर्वांना धन्यवाद.
खरं म्हणजे जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे आणि ज्या बँकेवर शेतकऱ्यांचा अधिकार आहे आर्थिक सक्षम होण्यासाठी, त्या शेतकऱ्यांवर खऱ्या अर्थानं अन्याय झालेला आहे आणि शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी त्या ठिकाणी त्या बच्चूभाऊंनी सांगितलं, प्रतापभाऊंनी सांगितलं की त्या ठिकाणी त्या त्या तालुक्यामध्ये त्यांना उपोषण करावं लागलं आणि उपोषण केल्यानंतर त्यांना कर्ज मिळालं. म्हणजे अशी बिकट परिस्थिती शेतकऱ्याला. आम्ही नेहमी भांडतो की त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्ज मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आर्थिक सक्षम झालं पाहिजे, म्हणून जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना कर्ज मिळालं पाहिजे आणि आमचा हा शेतकरी सक्षम झाला पाहिजे, यासाठी नेहमीच आमचं मागणं असते. परंतु या ठिकाणी असणाऱ्या ज्या संचालक मंडळाने जवळपास 11 वर्ष त्या ठिकाणी बँक चालवली आणि शेतकऱ्यावर अन्याय केला आहे. खऱ्या अर्थानं ऑडिट हे खऱ्या अर्थानं बँकेचा आरसा असतो आणि त्या आरशामध्ये स्पष्ट दिसते. आज ऑडिटमध्ये जे काही ऑब्जेक्शन आहे, नाबार्डचे असेल, या ठिकाणी असणाऱ्या गव्हर्नमेंटचं ऑडिट असेल, यामध्ये इतके ऑब्जेक्शन आहे की सगळं ही बँक ही भ्रष्टाचारानं भरलेली आहे आणि हा काही लपणारा नाही आहे, कारण शेवटी ही बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे आणि हा भ्रष्टाचार आज ना उद्या बाहेर निघणारच आहे, चौकशा होणारच आहे, चौकशा लागलेल्या आहे. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छिते की ही शेतकऱ्यांची बँक शेतकऱ्यांसाठी राहिली पाहिजे, त्यांना या ठिकाणी आर्थिक आपल्याला सक्षम कसं करता येईल यासाठी निश्चितच या पॅनलच्या माध्यमातून शिट्टी हे चिन्ह आहे. म्हणून माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना विनंती आहे की सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना एवढीच विनंती करायची आहे की शिट्टी या चिन्हाचं बटन दाबून या पॅनलला निवडून आणा. निश्चितच शेतकऱ्यांची बँक ही सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही. शिक्का मारायचा आहे, बटन दाबायची नाही आता, कारण सहकार क्षेत्र आहे, म्हणून शिट्टी या याच्यावर शिक्का मारून जास्तीत जास्त या ठिकाणी या पॅनलला विजयी करावं अशी सर्व मतदार बंधू भगिनींना आपल्या माध्यमातून विनंती करते.
मंचावर उपस्थित सहकार क्षेत्रात या क्षेत्राच्या रणधुमाळीमध्ये उतरलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, मी आपल्या सगळ्यांना एवढीच आग्रहाची विनंती करतो, कारण लोकशाहीतला अत्यंत महत्त्वपूर्ण असा चौथा स्तंभ आपण आहात. ही जी निवडणूक लागलेली आहे या निवडणुकीच्या संदर्भात बच्चू भाऊनी, संजू भाऊनी, प्रतापनी, भैयासाहेबांनी, सुद्धा त्यांनी सगळ्यांनी सांगितलं. मी त्या संदर्भात काही बोलणार नाही आणि पुन्हा आपल्याकडे सगळा अहवाल आलेला आहे, त्यामुळे त्याच्या खोलात न जाता आपण एक विचार करा की या ठिकाणी बसलेला प्रत्येक व्यक्ती हा वेगळ्या विचाराचा आहे. राजकीय दृष्ट्या असेल, इतर दृष्ट्या असेल, आमचे सगळ्यांचे विचार तसे वेगवेगळे आहे, पण आम्ही सगळे एका ठिकाणी आलो याचा अर्थ आपण सगळे समजून घ्या. शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्माण झालेली शेतकऱ्यांची बँक, जसं बच्चू भाऊंनी आता सांगितलं, इतकं कर्ज वाटलं, तितकं कर्ज वाटलं. माझं तर हे म्हणणं आहे की तुमच्या हातात बँक दिली होती लोकांनी, शेतकऱ्यांनी, त्यांना एक सांगायचं की पहिले शेतकऱ्यांचं पूर्ण वाटप झाल्याशिवाय तुमच्या बँकेत आम्ही काही जमा ठेवत नाही, परंतु तुम्ही शेतकऱ्यांना कर्ज वाटप न करता म्युच्युअल फंडामध्ये इतर ठिकाणी ज्या पद्धतीने गुंतवणूक करता त्याचे सगळे आयाम आपल्या सगळ्यांच्या समोर आलेले, त्याच्या मी खोलात जाणार नाही. आम्ही सगळे एका ठिकाणी या दृष्टीने आलो की जी शेतकऱ्यांची बँक आहे ती शेतकऱ्यांच्या हितासाठीच वापरल्या गेली पाहिजे.
गेल्या अनेक दिवसापासून आम्ही जे पाहतो आहोत त्या पद्धतीनं या लोकांची वागणूक नसल्यामुळं आम्ही सगळ्यांनी एक ठरवलं की आपण सगळ्या ठिकाणी सगळ्या लोकांनी एका ठिकाणी येऊन शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारी जी मंडळी आहे त्या मंडळीच्या हातात शेतकऱ्यांची ही बँक गेली पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही सगळे एका ठिकाणी आलो आहोत. मी आपल्या माध्यमातून या बँकेमध्ये मतदान करणारे जे काही आमचे शेतकरी बंधू भगिनी आहेत त्यांना विनंती करू इच्छितो आणि आपण सुद्धा असं आहे, देशामध्ये सगळ्या ठिकाणी ज्या क्रांत्या घडवल्या त्या पत्रकारांनी घडवलेल्या आहेत, त्यामुळं आपल्या लेखणीमध्ये ताकद आहे. आपल्याला आग्रहाची विनंती करतो की ही शेतकऱ्यांची बँक शेतकऱ्याच्या हितासाठी वापरणाऱ्या मंडळीच्या हातात गेली पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी परिवर्तन पॅनल जे निर्माण केलेलं आहे त्या परिवर्तन पॅनलच्या मागे त्यांच्या शिट्टी या बोधचिन्हावर आपला फुलीचा शिक्का मतदारांनी मारावा या दृष्टिकोनातून आपणही जागृती करावी. त्या दृष्टीनं आपल्याला आणि माझ्या शेतकरी बंधू भगिनींना सगळ्यांना विनंती करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
माया नितीन हिवसे, परिवर्तन पॅनलमधून उभी आहे.
देशमुख, महिला राखीवमधून परिवर्तन पॅनल.
मी सुधीर सूर्यवंशी परिवर्तन पॅनलमध्ये विमुक्त भटक्या जमातीमधून उमेदवार म्हणून उभा आहे आणि आमचं चिन्ह हे शिट्टी आहे.
मी राजेंद्र महल्ले क2 या मतदारसंघातून, ज्याच्यात नागरी सहकारी बँक, अर्बन कोऑपरेटिव्ह बँक, मजूर संस्था, गृहनिर्माण संस्था, इतर सभासद ज्या बँक प्रतिनिधी आलेल्या त्या मतदारसंघातून निवडणूक लढतो आहे. परिवर्तन पॅनलचा मी उमेदवार आहे. सर्वांना नम्र विनंती पत्रकारांना की परिवर्तन पॅनलला निवडून यासाठी आपण जास्तीत जास्त सहकार्य करावं.
नमस्कार, मैं राजकुमार पटेल, आमदार मेळघाट, परिवर्तन पैनल की ओर से ST SC राखी सीट के लिए मैं उम्मीदवार हूँ. मेरी गुजारिश है, आज जो भी मान्यवरों ने बैंक के बारे में जो बताया, शेतकरी की बैंक है और शेतकरी को उसके हक मिलना चाहिए, इसलिए हमारी लड़ाई है. हम तो सहकार ने अभी ABCD भी नहीं मालूम हमको सहकार के बारे में, लेकिन सबने ऐसा तय किया है कि उम्मीदवार अब Maharashtra में भी कई मंत्री अभी डायरेक्टर के संचालक के चुनाव लड़ रहे हैं, तो एक सबके सहयोग से सब जुड़े हैं. और कहीं पे भी अपने बैंक में शेतकरी के ऊपर अन्याय हो रहे हैं, ये अलग अलग विचारधारा के अलग अलग पार्टी के लोग एक मंच में आके बैठे हैं, तो इस पर से अगर धुआं निकल रहा है तो अंगार जरूर है, इसमें कोई शक नहीं है. और इसी को लेके हम ये परिवर्तन पैनल में सब मान्यवरों के साथ में, आप सभी के साथ में मेरी विनती रहेगी कि परिवर्तन पैनल के सिट्टी चिन्हों को आप जितने ज्यादा बजा सके उतने बजाइए, यही मैं आपसे अपेक्षा करता हूं. धन्यवाद.
ओके, मी इतर मागासवर्गीय जो प्रवर्ग आहे त्यातून मी परिवर्तन पॅनलचा उमेदवार आहे. सर्वांनी आमच्या मतदारापर्यंत आमच्या सर्व उमेदवाराच्या संदर्भात आपलं चांगलं लिखाण करून या पॅनलला मदत करावी एवढी विनंती करतो.